नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गोदेच्या काठी,झाली रसिक श्रोत्यांची दाटी,ताल शब्द सुरांच्या झाल्या गाठीभेटी. गोदावरी गंगेच्या किनाऱ्यावर भरली दिवाळी पहाट. सविस्तर वृत्तांत असे की दीपावली पाडव्याच्या भल्या पहाटे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शहरातील गोदावरी स्वच्छता अभियान यांनी दिवाळी पहाटेचे आयोजन केले होते. या संगीत मैफिलीमध्ये सर्व स्थानिक गायक, गायिका, नवोदित कवी, वाद्य कलावंतांनी हजेरी लावली व आपल्या अंगीच्या कलागुणांचा रसिक श्रोत्यांना आविष्कार दाखवला. यावेळी गंगाखेड नगरीतील रसिक श्रोतावर्ग मंत्रमुग्ध होऊन आपल्याच गंगाखेड नगरीतील आपलेच कलावंत, आपलेच बांधव भगिनी यांचं टाळ्यांच्या कडकडाटाने साथ देत होते. तर गोदावरी स्वच्छता अभियानचे प्रमुख ॲडव्होकेट राजू देशमुख कांदलगावकर व सर्व स्वच्छता दूतांनी यामध्ये परिश्रम घेतले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्मिता देशमुख व आर्यफ उर्फ राजकुमार राठोड सरांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जीवराजजी डापकर साहेब, उपविभागीय अधिकारी SDM साहेब गंगाखेड होते. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर धनंजय लटपटे सर, सुभाषरावजी नळदकर सावकार, गंगाखेडचे प्रसिद्ध होलसेल व्यापारी भारत रुद्रवार सावकार, श्री संतोष पदमवार सावकार, अलका साडी सेंटरचे मालक बंडूदेव जोशी, उमेशदेव जोशी आदी प्रतिष्ठित मान्यवर प्रमुख पाहुणे होते. तर या कार्यक्रमास गंगाखेडचे सर्व प्रतिष्ठित श्रोतावर्ग, श्रोता मंडळी यांनी दीपावली पहाट कार्यक्रमाला उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी अलका साडी सेंटर, जुनी भाजी मंडी यांच्यातर्फे उपस्थित महिला श्रोत्यांना लकी ड्रॉ काढून पैठणी साड्यांचे वाटप करण्यात आले. तर श्री सुभाषरावजी नळदकर, होलसेल व्यापारी यांच्यातर्फे उपस्थित पुरुष श्रोत्यांना लकी ड्रॉद्वारे किटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व स्वच्छता दूतांनी, स्वच्छता दूत भगिनींनी परिश्रम घेतले. विशेष परिश्रम स्वच्छता दूत प्रतिभा बहिणजी वाघमारे, मंजुषाताई जामगे, राजेंद्रताई, ज्ञानेश्वरीताई लटपटे, लांडगेताई, दिव्या बहीण बंग, बाळासाहेब डमरे, कल्याणी आप्पा, पुरी साहेब, माणिकरावजी मुंडेदादा, शेख लतीफभाई बेग, जाफरभाई बेग व सर्व स्वच्छता दूत बंधू भगिनींनी विशेष परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वी केला.
गंगाखेड श्री संत जनाबाईच्या नगरीमध्ये पहिल्यांदाच दीपवाळी पहाट हा कार्यक्रम घेण्यात आल्यामुळे आलेला होता, असे या ठिकाणी श्रोतावर्ग बोलत होते. तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ज्ञानेश्वरीताई लटपटे यांनी मांडले. तर पाहुयात दीपवाळी पहाट, गोदावरी गंगा घाट, गंगाखेड येथील. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला पाहूया दीपवाळी पहाट, गोदावरी घाट, गंगाखेड.
पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना. तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मना, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मना मना मना. पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना. मोर
गोडी अभंगाची कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते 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 चलो. जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवाला. जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा. प्यार के मोती, प्यार के मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते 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 चलो.
नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आशा टूटी, ममता रूठी, छूट गया है किनारा. बंद करो मत द्वार दया का, दे दो कुछ तो सहारा. दीप दया का, दीप दया का जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
गंगाखेड शहरात प्रथमच दिवाळी पहाट स्वरांची साथ, सुमधुर भक्तिगीत, भावगीत आणि अभंगांचा संगीतमय सुरेल सोहळा गोदावरी स्वच्छता अभियान यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण.
आयोजकांना विनंती आहे की लकी ड्रॉचं साहित्य लगेचच घेऊन यायचं आहे.
यानंतर डॉक्टर लक्ष्मणराव लटपटे सर, धनंजय लटपटे सर यांचा सत्कार या ठिकाणी आयोजकांच्या वतीने होत आहे.
इकडे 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 दाखव, इकडे दाखव सगळ्यांना. इकडे ताई, ताई वाचा ती चिठ्ठीवर. काय माता नको का?
विजयश्री ढाकर. आशा जोशी. श्रीमती मीराताई, नगरपालिका.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सौ पदमवारताई यांच्या हस्ते या ठिकाणी पैठणी तीनही विजेत्यांना दिली जात आहे.
आणि आम्हाला असंच यापुढे प्रत्येकानं सहकार्य करावं तरच ही चालू केलेली परंपरा भविष्यामध्ये टिकून राहील. अलका साडी सेंटर, मीराताई गवाले या ठिकाणी नगर परिषद मार्फत स्वच्छता करतात आणि खरोखर म्हणजे गरजवंताला बक्षीस मिळालं आहे, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या.
महिलांच्या या लकी ड्रॉ नंतर सर्वांना मी आता व्यासपीठावर आसनस्थ होण्याची विनंती करते. निघत आहे.
प्रथमेश निटुरे.
प्रथमेश निटुरे. प्रथमेश निठुरे, खूप खूप अभिनंदन. दुसरं नाव या ठिकाणी समोर येत आहे. राजेश कांबळे. राजेश कांबळे. राजेश कांबळे जर इथे नसतील तर ती चिठ्ठी बाद होईल.
या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांनाच बक्षीस दिलं जाईल. कृपया हे कांबळे राजेश भाऊ इथं नाहीत, त्यामुळे त्यांची चिठ्ठी बाद करण्यात येत आहे. त्याऐवजी दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल.
टाकायची, घरी जायचं, बक्षीस घेऊन जायचं, असा प्रकार नाही. उपस्थित राहा.
बाळासाहेब होरमुळे.
बाळासाहेब, अरे वा, ज्यांच्यामुळे आजचा कार्यक्रम होऊ शकलेला आहे असे अजय साऊंड अँड सर्व्हिसचे सर्वे सर्वा, खूप खूप अभिनंदन. बघा, कधी कोणाचं नशीब उजळेल सांगता येत नाही. खूप खूप अभिनंदन. तिसरी चिठ्ठी आता समोर येत आहे.
कासांडे अविनाश.
अविनाश कासांडे नाही. अविनाश कासांडे.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले.
अविनाश कासांडे सर आहेत का या ठिकाणी?
पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.
बर. परत एक दुसरी चिठ्ठी आता काढण्यात येत आहे.
डॉक्टर धनंजय लटपटे.
पाहुणे मंडळी, डॉक्टर धनंजय लटपटे सर, हा, सारखं झालेलं आहे. खूप खूप अभिनंदन. होरगुळे तसेच डॉक्टर धनंजय लटपटे या तिघांसाठी जोरदार टाळ्या. खूप खूप अभिनंदन. व्यासपीठावरील उपस्थितांना मी आसनस्थ होण्याची विनंती करते आणि आजचा जो विशेष सन्मान या ठिकाणी
आनंद घ्यावा. आयोजकांतर्फे फुल नाही फुलाची पाकळी आलेल्याचा सन्मान हाच एकमेव उद्देश ठेवून यानंतर मी पुरुष मंडळी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं गायन अभंग म्हणलेले आहेत, आमचे पांडुरंग महाराज रेवणवार यांनी कृपया मंचावर यावं. मान आणि समाधान घ्यावे ही नम्र विनंती.
वाद्यवृंद गाडगे महाराज, चिरंजीव हिंदवीर देशमुख
तसेच आणि त्यांनी जी ठेवलेली पर्वणी आहे त्या पर्वणीचाही आपण सर्वांनी अतिशय उत्कृष्ट असा लाभ घेतलेला आहे.
चिरंजीव निर्भय देशमुख, निर्भय देशमुख, हिंदवीर देशमुख व्यासपीठावर यायचं आहे. पटकन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आणि यानंतर आयोजकांना विनंती आहे की आरतीचं सामान घेऊन गोदावरीच्या काठावर जायचं आहे. आरतीचं साहित्य घेऊन गोदावरीच्या काठावर. वाघमारे ताई यांच्याकडून निर्भयसाठी 500 रुपयाचं बक्षीस.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम गुरु. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, शरण मात्रे मान कामन. जय देव. रत्न गजित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे रगदा मुकुट शोभतो भरा, नंदे ना बोरे चरणी घागर्या.
अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आजच आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच Parbhani Varta YouTube channel याला सबस्क्राईब करा व लाईक करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. जर घटना घडामोडी न्यूज आवडली तर नक्कीच पुढे शेअर करा. तर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.